सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने शहरातील तीन घरफोड्या व एक दुचाकी चोरीची घटना उघडकीस आणली असून या चोऱ्या एका अल्पवयीन मुलाने केल्याचे उघडकीस आले आहे. त्याच्याकडून चार लाख साठ हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आले आहे. शहर गुन्हे शाखेच्या पथकाने एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने शहरात तीन घरफोड्या व एक मोटारसायकल चोरल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून सोन्याचे दागिने, रोख रक्कम व चोरीची मोटारसायकल तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेली कार असा चार लाख साठ हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन घरफोड्या व फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक घरफोडी तसेच जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक ट्वाकी चोरी उघडकीस आली आहे. एमआयडीसी हद्दीतील घरफोडी ऐंशी हजारांचे अडीच तोळ्याचे सोन्याचे गंठन, दोन लाखांची कार तसेच एमआयडीसी हद्दीतील चोरीस गेलेली एक लाख अकरा हजार पाचशे पन्नास रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीस गेलेले सोळा हजारांचे सोन्याचे मिनी मंडन, सोळा हजारांची सोन्याची अंगठी, आठ हजारांच्या मुलांच्या सोन्याच्या अंगठ्या, चार हजार रुपयांची सोन्याचे बदाम व चार हजारांची सोन्याची नथ असा ऐवज जप्त करण्यात आला. तर जेल रोड हद्दीतून चोरीस गेलेली वीस हजारांची दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. यामध्ये बत्तीस ग्रॅम सोन्याचे दागिने, एक लाख अकरा हजार पाचशे पन्नास रुपयांची रोकड, वीस हजारांची मोटारसायकल, गुन्ह्यात वापरलेली दोन लाखांची कार असा मुद्देमालाचा समावेश आहे.